नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला, पण अद्याप काही शेतकऱ्यांना मिळाला नाही. याचं कारण काय आहे या व्हिडिओच्या मार्फत आपण पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. 21 ते 25 ऑगस्ट 2024 कृषी विभागानं महाराष्ट्र शासन या ठिकाणी परळी येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्रसिंह तोमर, Eknath shinde मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या ठिकाणी उपस्थित होते. आणि या कार्यक्रमातून नमो शेतकरी महासन्मान निधीचा 21 तारखेला चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला होता, पण अद्याप काही शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळाला नाही. तर त्यांनी सर्वप्रथम nsmnymahit.org या संकेतस्थळाला भेट द्यायचं आहे. या संकेतस्थळाला भेट दिल्यानंतर तुम्हाला बेनिफिट स्टेटसवरती जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही पीएम किसान योजनेला जो लॉग इन क्रमांक आहे, मोबाईल नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर, तो या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे बेनिफिट स्टेटसवरती आणि ते कसे करायचं ते आपण पुढे पाहूया. आता बेनिफिट स्टेटस ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे पीएम किसान योजनेला जोडलेला आणि त्याच्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी कॅप्चा कोड टाकायचा आहे. गेट मोबाईल OTPवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक करचाल, एक OTP येईल, तो OTP तुम्हाला टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुमच्यासमोर तुमचं स्टेटस दाखवलं जाईल. या ठिकाणी रिजेक्टेड किंवा सिलेक्टेड जे काही ऑप्शन आहे सिलेक्टेड रिजेक्टेडचं, त्या ठिकाणी रिजेक्टेड असेल तर तुम्ही याच्यासाठी पात्र आहात. सर्वप्रथम तुम्हाला प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या वेबसाईटला भेट देऊन या ठिकाणी तुम्ही पात्र आहात का नाही हे पाहावं लागणार आहे. जर तुम्ही या ठिकाणी पात्र असाल तर नमो शेतकरी महासन्मान निधीमध्ये तुम्ही पात्र असाल. त्या दोन्ही ठिकाणी जर तुम्ही रिजेक्ट असाल तर या ठिकाणी तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता मिळणार नाही आणि दोन्हीसाठी सुद्धा तुम्ही पात्र आहात तर तुमचं DBT link आहे का नाही बँक खात्याला हे तुम्हाला पाहावं लागणार आहे. No bank record is found this Aadhaar number. आधारच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी बेनिफिट तुमचं DBT link आहे किंवा नाही हे पाहू शकता. या ठिकाणी इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर सर्वप्रथम तुम्हाला Aadhar card ला बँक अकाउंट लिंक करून घ्यावं लागेल, म्हणजे या ठिकाणी DBT होऊन जाईल आणि तुम्हाला हप्ता या ठिकाणी डायरेक्ट तुमच्या खात्यावरती ट्रान्सफर होईल जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.